नमस्कार मैत्रिणींनो, नंदिनी रेसिपीमध्ये तुमचं स्वागत. मैत्रिणींनो, खूप स्वागत. बघा मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत. आज बघा मैत्रिणींनो, आपण जवस जवस आणि ह्या जवसची चटणी आज मी तुम्हाला दाखवत आहे. ही जवसची चटणी डायबिटीससाठी खूप चांगली असते, आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर ही चटणी आज मी तुम्हाला कशी बनवता येईल मिरची किंवा चटणी हे तुम्हाला दाखवते. तर बघा, ही आता आपण जवस अशी निवडून आणि छान अशी घेतलेली आहे. त्याच्यासाठी बघा आपण काय साहित्य घेतलं आहे मैत्रिणींनो. ह्या मिरच्या घेतलेल्या आहे बघा, लाल कलरच्या मिरच्या घेतल्या अख्ख्या. दुसरं साहित्य बघा काय घेतलेलं आहे आपण, लसण घेतलेलं आहे मैत्रिणींनो. तिसरं साहित्य काय घेतलं आहे मैत्रिणींनो, आपण मीठ घेतलं आहे. तर आज आपण जवसची चटणी कशी बनवत आहे ते मी तुम्हाला दाखवते. त्या पद्धतीने तुम्ही जवसची चटणी बनवा आणि चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. डायबिटीससाठी आणि आजारासाठी खूप उत्तम, आरोग्यासाठी अशा चटण्या मी तुम्हाला बनवून दाखवत आहे. ह्या चटण्या अशा बनवून खा आणि आरोग्य जपा. तर बघा, बिना तेलाची बी आणि तेलाची बी दोन्ही बी टाईपची ही चटणी मी तुम्हाला करून दाखवत आहे. तर बघा आता ही चटणी मी कशी करते ती बघा तुम्ही. तर बघा मैत्रिणींनो, आज आपण ही जवसची चटणी करणार. तर आता जवस प्रथम आपण भाजणार आहोत. ती जवस बघा कशी असते, बिना तेलाची बी आणि तेलाची बी तळलेली चटणी मी दाखवणार आहे जवसची. ह्या पद्धतीने तुम्ही करा, खाऊन बघा. 15 दिवस टिकते, महिनाभर टिकते ही चटणी, बिना तेलाची बी आणि तेलाची बी. बरणीत भरून डब्यात भरून ठेवायची, कामावर नेताना आणि मुलांना शाळेत जाताना थोडी द्यायची. आरोग्यासाठी खूप चांगली असते, डायबिटीसला तर खूपच चांगली आणि केसांना वगैरे केस वाढतात. तर असं आरोग्यासाठी खा तुम्ही आणि असं चटण्या बनवून ठेवा. झटपट कामावून आले तर ही चटणी आपण डब्याला नेऊ शकतो, खाऊ शकतो. तर असं बनवा. तर आता आपण बघा तवा ठेवला आहे, तव्यावर जवस आपण भाजणार आहोत. ही बघा अशी जवस चांगली अशी भाजून घ्यायची, जास्त नाही भाजायची मैत्रिणी, लालसरच भाजायची ती, कारण कसं जास्त भाजले ना कडसर होते आणि त्याच्यातलं तेलकटपणा नाहीसा होतो. तर जास्त नाही भाजायची, आबडधोबड ही अशी भाजून घ्यायची. जवस ही आरोग्याला खूप चांगली असते. तर ही बघा जवस अशी हवा उडायला लागली, हवा अशी उडते, तडतड वाजते ना, हवा उडायला लागली. तर आता आपण ही जवस काढून घेणार आहोत. हवा कशी खरपूस भाजलेली आहे बघा, उडते ना, आवाज येतो ना. तर ही जवस बघा आपली किती छान अशी भाजून गेलेली आहे, अशी खरपूस अशी जवस आपण भाजलेली आहे. आता आपण काय भाजणार आहे मैत्रिणींनो, या मिरच्या. तर आता ह्या लाल मिरच्या आपण तव्यावर अशा आबडधोबड भाजणार आहोत, काळसर डाग पडूपर्यंत.
आता काळसर डाग पडूपर्यंत या भाजणार आहोत. बघा मैत्रिणी, ह्या काळसर डाग पडलेला आहे मिरच्यांना आणि आपण त्या पद्धतीच्या भाजलेल्या आहे. खरपूस अशा मिरच्या बी भाजून घेतलेल्या आहे. ह्या मिरच्या बघा आता आपण खरपूस अशा लालसर भाजलेल्या आहे. ही जवस बी अशी लालसर खरपूस भाजून घेतलेल्या आहे. त्या मिरच्या त्याच्यात टाकल्या आहे. आता हा हे मीठ बी आपण टाकलं आहे. आणि हा हे नान निवडता मी लसूण टाकते, हा लसूण बी टाकलेला आहे. आता हे आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये गरा गरा दळून घेणार आहोत. आता ही बिना तळ्याची बी चटणी तुम्हाला दाखवणार आहे आणि तळ्याली बी मिरची तुम्हाला मी ही दाखवणार आहे. तेलकट बी दाखवणार आहे आणि बिना तेलाची बी दाखवणार आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही याची चटणी करा, जवसची खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. तर ही चटणी कशी बनते बघा, आरोग्यासाठी खूप चांगली असते. तर बघा ही चटणी मी बनवत आहे. तर आता मी मिक्सरमध्ये दळते आणि तुम्हाला बिना तेलाची बी दाखवते आणि तळलेली बी दाखवते. बघा ही जवळची चटणी आपण आता दळून घेतलेली आहे, दळून घेतलेली आहे. बघा कशी दळी आहे. तर ही बिना तेलाची बरं का, ही बिना तेलाची आपण खाऊ शकता. ही बिना तेलाची चटणी आहे आणि तुम्हाला आता ही बिना तेलाची चटणी अशी बी खाऊ शकता तुम्ही आणि तळलेली बी खाऊ शकता. कोणी बिन तेलाचं खा, कोणी तळलेलं खा. तर आता आपण बघा ही चटणी तळणार आहोत. त्याच्यासाठी आपण तवा ठेवला आहे. आता बिना तेलाची दाखवली होती, आता तळलेली दाखवते तुम्हाला. तर आता ही चटणी आपण अशी खरपूस भाजणार आहोत. डायबिटीसला तर खूप चांगली आहे बरं का ही चटणी, जवसची डायबिटीससाठी खूप चांगली असते ही चटणी. तर बघा आता अशी आपण खरपूस अशी भाजून घेणार. तर ह्या पद्धतीने चटण्या करा तुम्ही, बरणीत भरा, शाळेत जाताना मुलांना द्या, तुम्ही टिफिनला न्या. बघा मित्रांनो, ह्या प्रकारच्या अशा चटण्या करून ठेवायच्या. कामावर जाताना डब्याला थोडीशी नेली झालं, डाळ भाताबरोबर बी खाता येते, अशी बी खाता येते. तर ही जवळची चटणी बघा अशी बनवायची. आता ही किती चांगली भाजून घेतलेली पहा, खरपूस भाजलेली आहे. तर ह्या पद्धतीने चटण्या तुम्ही बनवा. ही चटणी बघा आपली आता चांगली खरपूस भाजली.
तुम्हाला बिना तेलाची बी दाखवली आहे. ज्याला लागलं ते तेलाची खातं, ज्याला नाही लागलं ते बिना तेलाची बी खातं. पण ह्या चटणीमुळे डायबिटीसला बी खूप चांगलं, त्वचाला वगैरे खूप चांगले असते, आपल्या स्किनसाठी खूप चांगले असते अशा चटण्या. तर बघा, ही चटणी अशी ह्या प्रकारे मी बनवली आहे. तर ह्या प्रकारेच तुम्ही बनवा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा. बघा, ह्या पद्धतीने खुरसणीची चटणी आपली तयार झालेली आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही खुरसणीची चटणी करून बघा, खाऊन बघा. तर अशा प्रकारे खरपूस आणि अशी चवदार अशी तोंडाला येणारी आपण खरपूस भाजलेली याची जवसची चटणी बनवलेली आहे. खरपूस अशी जवसची चटणी बनवलेली आहे, चांगली तळलेली आहे. उद्या तुम्हाला मी खुरसणीची चटणी दाखवणार आहे. तिळीची चटणी पहिली बनवली, नंतर मग खुरसणीची बनवली. बघा, अशा चटण्या करून बघा. आता बघा, ही तिळीची चटणी बनवली आहे, ही खुरसणीची याची चटणी बनवली जवसची. त्याच्यामध्ये फरक बघा, जवसची लालसर दिसते, खूपच लालसर आणि चॉकलेटी दिसते, आणि तिळीची अशी पिवळसर आणि लालसर दिसते. ते बघा तिळीची आणि जवसची बी. ह्या चटण्या तुम्ही बाजरीच्या भाकरीबरोबर खाऊन बघा आणि ज्वारीच्या भाकरीबरोबर खा, कोणत्या बी चपातीबरोबर खा, पण खूप चांगल्या डब्याला न्या. आरोग्याविषयी ह्या चटण्या खूप चांगल्या आहे. तर अशा चटण्या बनवा, खा आणि चॅनलला लाईक करा. आज बनवली आहे जवसची चटणी. तर ह्या पद्धतीने तुम्ही चटणी बनवा, खरपूस आणि चांगली, बिना तेलाची बी आणि तेलाची बी, दोन्ही पद्धतीची तुम्हाला मी दाखवली. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. जवसची चटणी.